बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी च्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचवण्यासाठी जे जे त्याच्यासाठी जबाबदार आहे, जे जे सत्ता केंद्र आहेत, ज्यांना लोकांनी विश्वासाने त्या खुर्चीवर बसवलेलं आहे, त्या सगळ्या जणांना मार्गदर्शन मिळावं, प्रोत्साहन द्यावं, व्यासपीठ निर्माण करावं, त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करावी, या दृष्टिकोनातून हे अभियान 17 सप्टेंबरपर्यंत सुरू होत आहे. एवढे मोठे पारितोषिक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीच कुठल्या सरकारने जाहीर केलेलं नाही. पण त्याच्या मागचं उद्दिष्ट सरळ स्पष्ट आहे की आमच्या महाराष्ट्राचा विकास व्हावा, गावागावापर्यंत तो विकास पोचावा आणि ज्यांच्या माध्यमातून तो विकास पोचण्याचा अपेक्षित आहे त्यांनी प्रामाणिक पद्धतीने त्या मार्गावर चालावं, या दृष्टिकोनातून हे अभियान आज त्याची कार्यशाळा आमच्या सिंधुदुर्गाची झालेली आहे. आमचे जिल्हा परिषदचे CEO खेबुडकरजी आणि त्यांच्या पूर्ण टीमनी आज सकाळपासून ते आत्तापर्यंत अतिशय उत्कृष्ट पद्धतीने याचं नियोजन केलं आहे आणि ह्याचंच प्रतिबिंब तुम्हाला या पूर्ण अभियानाच्या प्रवासामध्ये दिसेल. आणि मला विश्वास आहे, आम्ही जे जे काय प्रयत्न करणार आहोत, सिंधुदुर्गाच्या एकंदरीत प्रशासन असो, लोकप्रतिनिधी असो आणि जे जे ग्रामपंचायतीचे विविध जे घटक आहेत ग्रामपंचायती, ते सगळे एकत्र येऊन आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक क्रमांकाचा पारितोषिक मिळवण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावू, एवढं मी विश्वासाने सांगतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.